दोघींनी अतिशय सुंदर आपले विचार मांडलेले आहेत. म्हणजे आता कुठल्या शब्दात वर्णन करावं हे काही कळत नाही आहे, पण अतिशय सुंदर आणि आपल्या या ओंकार साधनेला साजेसं सगळंच आपल्याला मिळालं आहे आज. तर एवढंच म्हणेन की आपल्याच आहेत तर आपल्याच राहतील आणि आपल्याला वेळोवेळी सतत ते अभ्यास करून मार्गदर्शन करतील. कारण संत फार शोधावे लागतात मार्गदर्शनासाठी आणि घरातच तयार झालेत. चंदाला वारसा आहे, नारायण महाराज माळी यांची मुलगी आहे चंदा, पण तिच्या या नोकरीच्या याच्यात आयुष्य सगळं अभ्यास घेण्यात आणि देण्यातच गेलं असल्यामुळं असं वाटलं की आपल्यांनाच आपण थोडं सपोर्ट करावा आणि त्या पदाला नेऊन पोचवावा. आधीच्या मॅडम आहेतच त्या, पण आताही थोड्या गुरुघराशी एकरूप होऊन त्यांना त्याची खरंच जाणीव झाली असं म्हणेन मी, की सतत वारंवार तुम्ही येतच नाही, मग असं करा की तुम्ही असं क्रिएट करा, गुरुवारी नकोच मला मीटिंग येऊ दे, गुरुवारी नको, रविवारी नकोच मला काही शाळेचं काम येऊ दे, असं म्हणत जा ना तुम्ही सारख्या. आणि हे त्यांना पटलं आहे वारंवार. आणि आज त्यांनी इतकं सुंदर आपल्या पुढं, म्हणजे मामींनाही अभिमान वाटला असेल की गीतेतली तिने सगळी वचनं म्हणून दाखवली आणि त्यांना धन्य वाटलं असेल की मी शिकवलेलं काही वाया नाही गेलेलं, माझ्याच जवळ आहे.
माझ्यापेक्षा जास्त सांगितलं.
मामी जरी बोलत नसतील तरी मामींनी शिष्यांना बोलतं केलं आहे. आणि हाच खऱ्या अर्थाने म्हणजे काय म्हणतात, आमचा मोठेपणा आहे हा म्हणायला हरकत नाही. कारण आपण तर आहोतच, त्यांनी ते सांगितलंच आता की माझं जे करतो तो मला आवडतोच, पण माझं करत असताना इतरांपर्यंत पोहोचवतो आणि त्यांना करायला भाग पाडतो, हा जास्त आवडतो. त्यामुळं आता तर काय बोलायचंच काम नाही, आता सुटल्या त्या, आता मला वाटतं शाळा कमी करतील आणि हा अभ्यास जास्त करतील, कारण असे लोक कमी आहेत, निस्पृह निरपेक्ष वृत्तीने काम करणारी. कालच पाटीलबाईंना मी म्हणलं, भेटलो आम्ही रस्त्यात एका कार्यक्रमात मोरारजी कांजी, तर म्हणलं अहो कुणी मिळतच नाही आहे, मीरा गेली गावाला परिचारक आणि शुभांगीकडे पाहुणे म्हणून ती नाही म्हणती, आमची मैत्रीण भाकरे मॅडम तिच्याकडे पाहुणे आलेले आहेत, ती पण तिचाही काही नाही, मी आयत्या वेळेला बघीन वगैरे सं संगीताताईंना त्या म्हणल्या, मी आमच्या आयत्या वेळेचे पाहुणे. आणि त्यांनी इतकं सुंदर दोन दिवसात अभ्यास केला आणि आपल्या पुढं मांडला. तर खरंच खूप खूप धन्यवाद. आणि अशाच तयार व्हा, आणखी दुसरीकडे तुमची प्रवचन सेवा घडू दे, होऊ दे, लोकांना त्याचा उपयोग होऊ दे या मार्गदर्शनाचा, असं मी सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करेन. कृष्णमाईचं तर काय बोलायचं, निरंजन महाराजांसारखीच आहे, निरंजन महाराजांच्याच वयाची आहे आणि मला मुली समानच आहे. आज आईच गुरु केल्या तिने आणि जरी सगुण निर्गुण एकू गोविंदुरे तरी फरक आहे फार निर्गुणाचा आणि सगुणाचा. सगुण साकार सांगू शकतं, निर्गुण निराकार नुसतं बघायचं आहे आपल्याला. अभंग गायले म्हणजे त्याचे अर्थ सोडवले असं होत नाही, पण सगुण साकार रूप जसं सांगतं तसं निर्गुणाला सांगता नाही ना येत. म्हणून कृष्णमाईचं सांगणं असं आहे की सद्गुरू असावा, कुणी असू दे, तत्व एकच आहेत, व्यक्ती वेगळ्या आहेत, चरण बघायचं आहे आपल्याला, चेहरा नाही बघायचा कुणाचा. आणि तोही दिसला आणि तिथंही एकरूपता झाली तर बोलायचंच काम नाही मग अजिबात. तर ते तोही जीव दिलाच आहे आपल्याला उदाहरण की आम्ही तरुण मुली का याच्यात पडलो असो. तर माझ्या घरातली उदाहरणं तुम्ही पाहतच आहात, आरती निरंजन, तर तिच्याशी माझी कालच खूप चर्चा झाली. तर भजन शिकायच्या निमित्तानं आली होती, तिने तिचं सुखदुःख, मी माझे सुखदुःख अध्यात्मातले हे प्रापं प्रपंचातले शेअर केले आणि खूप आनंद झाला की तेथे पाहिजे जातीचे या न्यायाने एकत्र आलो. ते लहान असलं तरी ती शेवटी मुक्ताई झाली. आपण चांगदेव आहे का नाही माहीत नाही, कोरारी कोरा म्हणून घ्यायला <laughs> आणि असंच कदाचित म्हणून त्यांच्या गाठीभेटी आपल्या झाल्या नाही का. तर या दोन वर्षात खूप तुम्ही सर्वांनी साथ दिली या ओंकार ध्यानाला आणि खरंच तुमच्याशिवाय हे परिपूर्णतेलाच नाही आणि खूप जणांनी सहकार्य केलेलं आहे. त्या सगळ्यांची मी खरंच मनस्वी ऋणात राहीन आणि अखंड म्हणजे विसरणार नाही मी कुणाला, विसरत नसते मी. चुन चुन के हिसाब आहे माझा सगळ्यांबरोबर, कधीच कुणाला म्हणजे पुढं जाऊ दे नाही तर मागं राहू दे, मी छोट्यातल्या छोट्याला सुद्धा विसरत नाही मी कधीच. लोक मला विसरतात कदाचित, पण मी नाही विसरत कुणाला. मग त्यांना कधीतरी येईल आठवण, तेव्हा ते परत काढतील आठवण, अशी बुद्धी देव परमेश्वराने त्यांना असंही मी प्रार्थना करेन. पण हा जो आपण हा एवढा जो गदारोळ चालवला आहे ओंकाराचा किंवा ध्यानाचा किंवा सत्संगाचा, तर हा केवळ आणि केवळ आपल्या भल्यासाठी आहे, इतरांच्या नाही. हे जे चाललंय ते स्वतःसाठी, ही साधना स्वतःची आहे, ही लोकांची नाही. आणि सामुदायिक साधनेचं महत्त्व तर सांगितलंच आहे आता काय. आणि द्वापारयुगापासून भगवंत एकटा कुठंच गेला नाही ना, भाकरी बांधून गेला यमुनेच्या काठी तर सगळ्यांच्या बरोबर, त्याच्याजवळच उलट काय नसायचं, दुसऱ्यांच्या सोडायचं आणि खायचं. गोवर्धन एकट्यानेच उचललाय, पण महत्त्व आपल्या काठ्यांना दिलंय त्यांनी. त्रेतायुगात सेतू एकट्यानंच बांधलाय, पण आपल्या खारी आणि आपल्या वानरांना महत्त्व दिलंय. आणि आज तो काय एकटा येतोय काय पंढरीत आळंदीतून? एवढे आज तर आपण रेकॉर्ड ब्रेक केलं की सत्तावीस अठ्ठावीस लाख वारी आज पंढरीची भरली. मग काय त्याला एकट्याला येता येत नव्हतं का? कशाला गर्दी करताय माझ्याबरोबर? अशाच अनुषंगाने आपण एकत्र येतोय आणि हे जे काही सामुदायिक साधना करतोय तर ते एकीचं बळ आपल्याला पुढे नेत आहे, एकटीचं नव्हे. आणि एकटी नाहीच काय करू शकत. सगळ्यांना हा काला वाटायचा, हाच खरा काला आहे, हाच खरा काला आहे. तो का म्हणे काला वैकुंठी दुर्लभ. तर भगवंत याला तरसलेला आहे की कधी माझं करतात, माझं करत ही लेकरं माझ्याकडे कधी येतात. जसं ओंकाराचं चंदाताईंनी खूप सुंदर आपल्याला वर्णन केलंय, ह्याच्यापेक्षा जास्त करायची काहीच गरज नाही आहे. अशा न्यायाने तुम्ही दोन वर्ष झालं इथे येताय. मी हे आधीच चिंतलं होतं की आता दोन वर्ष झालं बास करावं आणि म्हणावं की आता आपण थोडा ब्रेक घेऊयात, चालेल का हे सर्वांना विचारूनच मी ठरवणार आहे परत. कारण खूप जरा सारखं सारखं येऊन येऊन पण लोकांना थोडा कंटाळा आलेला आहे. गुरुवारी पण यायचं, हरिपाठाला पण यायचं, सत्संगाला पण यायचं, मग ते तीन तीनदा होतं, मग खूप लांबून येणाऱ्या पण आहेत इथे. आणि ते रिक्षाला काय लागतं, किती लागतं हे मला इथं बसून माहिती आहे, पण त्यांना जास्त माहिती आहे. आणि त्यांचे खिसे हे ते सुद्धा आपण बघितलं पाहिजे. तर तुम्ही जेव्हा मला सांगाल तेव्हा आपण परत सुरू करूयात. पण सध्या तरी आपण थोडा आराम घेऊ, पावसाळा पण येतोय आणि असं नको की पाऊस पडला हो यायलाच नाही झालं. आज इतक्या मोठ्या संख्येने आपण एवढ्या पावसात सुद्धा हजर आहात, खरंच खूप आनंद होतोय. आभार वगैरे नाही मानायचा याच्यात आपण, कारण ही वाटप आहे उभा भेटीची आवडी, या न्यायानं आपण एकत्र आलोय आणि अशीच वाट पाहत राहू एकमेकींची, कारण याच्यात देवाणघेवाण काही नाही आहे, हे अनकंडिशनल आहे सगळं, निरपेक्ष प्रेम आहे. इथं फक्त बस थोडा वेळ डोळे मिटायचे, ओम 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 करायचं. तर मी नेहमी म्हणते ना की कुणाला डोळ्याला पाणी येत असलं तर येऊ द्या, कुणाला हसायला येत असलं तर येऊ द्या, कुणाला काय होत असेल ते होऊ द्या. तुम्ही रिलीज होत आहे, रिलीज त्या आठवड्याभरातलं जे काय घटना घडलेल्या असतात घरात, म्हणजे अगदी सख्खे आपले जन्म दिलेली मुलं मुली जरी असतील तरी त्यांचं आपलं सुद्धा होतं बरं का घरात, हे तुम्हाला माहिती आहे, मी सांगायला नको. पण आपण ओपन होत नाही का, तर आपलेच आणि नाही ओपन व्हायचं. पण ओपन कुणाशी व्हायचं? हा ओम ओम काय, हा प्रणव, आदी प्रणव, पहिला शब्द उमटलाय हा पृथ्वीवर, ओंकार. आणि त्या तिन्ही देवता त्यात सामावलेल्या आहेत. आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणीयला. जशा त्या तिन्ही देवता आहेत, सप्तस्वर्ग सप्तपाताळ, कमरेच्या वरती सप्तस्वर्ग, कमरेच्या खालती सप्तपाताळ, या ज्या रचना आहेत या रचनांचे वेगळे वेगळे मुख्यमंत्री आहेत सगळे. म्हणजे जे काही आहे नेमलेलं प्रधानमंडळ ते वेगळं वेगळे, त्यांचं त्यांना कार्य करू दे, पण ते कार्य करत असताना हा एकच प्रणव आपल्याला दिलाय अभ्यासायला, की हा काय कार्य करतो, हे एवढ्या देवतांचं कार्य करतो. आणि तोच एकटा नाही एकटा नाही तर ती आदिमाया आदिशक्तीसुद्धा त्याच्यात सामावलेली आहे. ह्या ज्या साडेतीन मुहूर्त आहे तर हे सुद्धा तेच आहे. तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची अंबाबाई, रेणू माहूरगडची रेणुकादेवी आणि सप्तशृंगी वणीची. तर ते तो जो अर्धचंद्र आहे वरती ओंकाराच्या डोक्यावर, तर तो अर्धचंद्र म्हणजे ती ते अर्धपीठ वणीचं. तर हे असं हे दोघांचं मिळून तो एकटा काही करू शकत नाही, त्याला एकट्याला परवानगीच नाही. शक्तीशिवाय शिव शव आहे.
शक्तीशिवाय शिव शव आहे हे नक्की लक्षात ठेवा. आणि या एवढ्या देवतांची एका ओंकारातून आपण साधना करतोय आणि आपल्याला त्याचं महत्त्व पटलेलंच आहे. आणि पटलेलं म्हणजे पटवून काय घ्यायचं किंवा पटवायचं आहे काय, आपल्याला जिथं छान वाटतं ते पटलेलं आहे असं मी म्हणते. पटवतात कोण? काही व्यापारी मंडळी असतात, काही ना काही माल खपवायचा असतो, आपल्याला खपवायचं नाही. हे गॉड गिफ्ट आहे आपल्याला. आपल्याला काहीही खपवायचं नाही, आपल्याला खोटं काहीही द्यायचं नाही आपण. आणि आत्मा मालिक हे मी कुठून दुकानं आणून लावलेलं नाही बिलकुल. देह देवाचे मंदिर, आता आत्मा परमेश्वर, काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल. तुकाराम महाराज केव्हाच सांगून गेले. नामदेवराय म्हणतात तेराव्या शतकात शतकात सुखालागी करीसी तळमळ तरी तू पंढरीसी जाय एक वेळ. कोणती पंढरी? सोळाव्या शतकात उत्तर दिलं तुकोबारायांनी, काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल. काय म्हणजे वेगळं काय आपण नाही करत आहोत, फक्त एवढंच आहे की कुणीतरी रामकृष्ण हरी म्हणतं तो तोच आहे, कुणीतरी जय हरी म्हणतं तो तोच आहे, कुणी श्रीराम म्हणतं तो तोच आहे. प्रत्येकाने आपल्या आपल्या ताकदीने जे मंत्र कमावले ते शिष्यांपर्यंत पोहोचवले, पण त्याचा अर्थ तोच होतो. ओम नमो भगवते वासुदेवाय कोण आहे? तो गीतेत काय म्हणतोय? तू मर्याई म्हसोबाचं केलं तरी ते मलाच प्राप्त आहे. म्हणजे तोच एक आत्मा आहे. श्रीराम जय राम जय जय राम आपल्या गोंदवलेकर महाराजांनी दिलं, तो तोच आहे. हा राम कोण आहे? एक राम दशरथ का बेटा, एक राम घटघट में बैठा. हा जय गजानन. गजानन महाराजांचं गणगण गणात होते, काय आहे ते? फक्त एवढंच आहे की डायरेक्ट पचणार नाही पी एच डीचा अभ्यास, म्हणून आपल्याला हे थेंबे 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 थोडं थोडं थोडे ड्रॉप्स देत गेलेत आपले महान आत्मे. ओम नम शिवाय. ओम शिवाय तर कुठलाच मंत्र लागत नाही ना, सुरूच होत नाही तिकडं. ओम नमश्चंडिकायै नवार्ण मंत्र, ओम नमो भगवते वासुदेवाय. रामकृष्ण हरी मंत्र हा एकटाच असा आहे की बाबाजी चैतन्य महाराजांनी स्वप्नात दिला तुकाराम महाराजांना, आणि स्वप्नात दिलेला दृष्टांतात दिलेला मंत्र आजही साडेचारशे पावणे पाचशे वर्ष व्हायला लागले व्हायला आले, आजही तो मंत्र वारकरी संप्रदाय डोक्यावर घेऊन किती नाचतायत आपण कालच पाहिलंय आषाढी वारीत. कोणतंच खोटं नाही. तुमच्या भाग्याने तुम्हाला जे मिळेल ते सत्य आहे, त्याला स्वीकारा. जिथून मिळेल, ज्या गाईचं वासरू त्याच गाईला पितं.
मी असं म्हणतच नाही कुणाला हाच अनुग्रह घ्या, तोच अनुग्रह घ्या, ह्याचंच घ्या, त्याचंच घ्या, अजिबात नाही. जिथं तुम्हाला उपरती होईल, जिथं तुम्हाला आदेश येईल तिथं तुम्ही सरेंडर व्हा आणि तिथं तुम्ही करा. खूप आजचा दिवस छान आहे असं म्हणेन मी, खूपच छान आहे. नुसता नाही, सोनियाचा दिवस आजी अमृते पाहिला, नामा आठविता रूपी प्रगटपै झाला. खरोखरच आजची अनुभूती अशीच आहे आणि त्याच्यासाठी शब्द नाही आहेत माझ्याकडे. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद सर्वांना. आपण आलात. आता आपण आरती करू लगेच आणि प्रसादाची व्यवस्था तिथं आहे.